नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण उष्णकटिबंधीय वाळवंटीय प्रकारचं हवामान या संदर्भात माहिती पाहणार आहोत. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण विषुववृत्तीय प्रकारचं हवामान हे पृथ्वीवरती कुठल्या देशामध्ये आढळून येतं, त्याचबरोबर विषुववृत्तीय प्रकारच्या हवामानाची वैशिष्ट्ये काय आहेत, तर त्या संदर्भातची माहिती आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. <clears throat> त्याच्यानंतर उष्णकटिबंधीय वाळवंटीय प्रकारचं हवामान किंवा त्याला ट्रॉपिकल डेझर्ट क्लायमेट म्हटलं जातं, तर त्या संदर्भात आज आपण माहिती पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला नकाशामध्ये ज्या ठिकाणी वाळवंटाची लोकेशन आहेत तर ती वाळवंटाची लोकेशन तुम्हाला या भागामध्ये दाखवलेली आहेत. नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता की सबट्रॉपिकल हाय प्रेशर बेल्ट दोन्ही ठिकाणी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर हा जो सबट्रॉपिकल हाय प्रेशर बेल्ट आहे, जसं नकाशामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की इथं सबट्रॉपिकल हाय प्रेशर बेल्ट आहे, त्याचबरोबर या ठिकाणी सबट्रॉपिकल हाय प्रेशर बेल्ट आहे. दक्षिण गोलार्धामध्ये सुद्धा तुम्हाला सबट्रॉपिकल हाय प्रेशर बेल्ट दिसतो. आता सबट्रॉपिकल हाय प्रेशर बेल्ट <clears throat> ज्याला मराठीमध्ये उपोष्णकटिबंधीय जास्त दाबाचा पट्टा असं म्हणतात. आता हा जो उपोष्णकटिबंधीय जास्त दाबाचा पट्टा आहे तर तो उत्तर गोलार्धामध्ये 25 ते 35 अक्षवृत्ताच्या दरम्यान आणि त्याचबरोबर दक्षिण गोलार्धामध्ये 25 ते 35 अक्षवृत्ताच्या दरम्यान हा उपोष्णकटिबंधीय जास्त दाबाचा पट्टा आपल्याला आढळून येतो. आणि हे जे काही ट्रॉपिकल डेझर्ट आहेत किंवा उष्णकटिबंधीय वाळवंट आहेत तर यांची जी लोकेशन आहे तर यांची लोकेशन आपल्याला या उपोष्ण कटिबंधाच्या पट्ट्यामध्येच पाहायला मिळतात. त्याचबरोबर या भागामध्ये किंवा या उपोष्णकटिबंधीय जो काही प्रदेश आहे तर या ठिकाणी ऑफशोअर ट्रेड विंड्स म्हणजे ज्याला आपण व्यापारी वारे म्हणतो, हे व्यापारी वारे या भागामधून वाहतात. हे वारे वाहत असताना यांचं जे डायरेक्शन आहे किंवा या वाऱ्यांची वाहण्याची जी दिशा आहे तर ती पूर्वेकडून पश्चिमेकडे आहे. त्याच्यामुळे हे वारे वाहत असताना मोठ्या प्रमाणावर ज्यावेळेस हे वारे समुद्रावरून वाहतात त्यावेळेस समुद्रावरून वाहत असताना या वाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर बाष्प सामावलेलं असतं. हे वारे ज्यावेळेस खंडाच्या पूर्व किनाऱ्याकडे येतात, पूर्व किनाऱ्याकडे आल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस देतात. आता जसं तुम्ही या नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता की सगळ्या वाळवंटाची जी लोकेशन आहेत तर ती सगळ्या वाळवंटाची लोकेशन ही आपल्याला खंडाच्या पश्चिमेकडे असलेली पाहायला मिळतात. त्याच्यामागचं कारण हेच आहे की हे वारे वाहत असताना आधी पूर्वेकडे पाऊस देतात आणि पश्चिमेकडे जाताना हे वारे ड्राय होतात, म्हणजेच यांच्यामधलं बाष्पाचं प्रमाण कमी होत जातं आणि त्याच्यामुळे खंडाची जी काही पश्चिम किनारपट्टी आहे किंवा पश्चिमेकडला जो काही भाग आहे तर त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण खूप कमी प्रमाणात राहतं आणि त्याच्यामुळे उत्तर गोलार्ध असेल किंवा दक्षिण गोलार्ध असेल तर या भागामध्ये खंडाच्या पश्चिमेला आपल्याला वाळवंटाची लोकेशन पाहायला मिळतात. खंडाच्या पश्चिमेला वाळवंट असण्यामागचं दुसरं एक कारण तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. जसं याच्यापूर्वी आपण पहिलं कारण पाहिलं की हे जे ट्रॉपिकल डेझर्ट आहेत किंवा उष्णकटिबंधीय जे वाळवंट आहेत, या वाळवंटाची लोकेशन खंडाच्या पश्चिमेला का आहेत किंवा त्याच्यामागची कारणं दोन आहेत. पहिलं कारण जसं आपण आत्ताच पाहिलं की जे व्यापारी वारे वाहत आहेत ते व्यापारी वारे खंडाच्या पूर्वेकडे पाऊस देतात, तर पश्चिमेकडे हे वारे किंवा त्यांच्यामधलं बाष्पाचं प्रमाण कमी झाल्यामुळे तिथं पाऊस पडत नाही. तर हे पहिलं कारण आहे. आणि दुसरं कारण तुम्हाला इथं स्लाईडवरती दिलेलं आहे, खंडाच्या पश्चिमेला वाळवंटाची लोकेशन असण्यामागचं कारण जसं तुम्ही इथं नकाशामध्ये पाहू शकता की खंडाच्या पश्चिमेकडे एक ब्ल्यू कलरचा ॲरो तुम्हाला दाखवलेला आहे सगळीकडेच. मग तो उत्तर अमेरिकेच्या पश्चिमेला एक दाखवलेला आहे. तर हे जे काही ब्ल्यू कलरचे ॲरो आहेत तर यांना आपण सागरी प्रवाह म्हणतो आणि हे जे काही सागरी प्रवाह आहेत तर हे थंड सागरी प्रवाह आहेत. म्हणजेच उत्तर गोलार्ध असेल किंवा दक्षिण गोलार्ध असेल तर या दोन्ही गोलार्धामध्ये खंडाच्या पश्चिमेकडून शीत सागरी प्रवाह वाहतात आणि हे शीत सागरी प्रवाह जे काय आहेत तर यांच्यापासून फार काही असा पाऊस पडत नाही किंवा शीत सागरी प्रवाह म्हटल्यानंतर या सागरी प्रवाहाच्या सरफेसवरती किंवा पृष्ठभागावरती असणारे जे वारे आहेत तर हे वारेसुद्धा कोरडे असणारे, थंड असणार आहेत आणि त्याच्यामुळे अशा वाऱ्यांपासून सुद्धा त्या ठिकाणी पाऊस पडण्याची जी शक्यता आहे तर ती शक्यता खूपच कमी राहते. आणि त्याच्यामुळे ही जी वाळवंटं आहेत ही वाळवंटं आपल्याला उष्णकटिबंधामध्ये किंवा उपोष्णकटिबंधामध्ये या वाळवंटाची लोकेशन आपल्याला खंडाच्या पश्चिमेकडे पाहायला मिळतात. जसं उत्तर अमेरिकेमध्ये तुम्हाला इथं वाळवंटाचं लोकेशन दाखवलेलं आहे, त्या वाळवंटाच्या बाजूला कॅलिफोर्निया शीतसागरी प्रवाह आहे. त्याच्यानंतर आफ्रिकेच्या पश्चिमेला sahara walwant दाखवलेलं आहे, तर त्या सहारा वाळवंटाच्या पश्चिमेला कॅनरीज शीतसागरी प्रवाह आहे. तसंच दक्षिण अमेरिकेमध्ये सुद्धा तुम्हाला अटाकामा वाळवंट दाखवलेलं आहे, त्या अटाकामा वाळवंटाच्या पश्चिमेला पेरुवियन किंवा ज्याला हम्बोल्टचा शीतसागरी प्रवाह आपण म्हणतो, तर हा शीतसागरी प्रवाह या भागामध्ये वाहतो. त्याच्यानंतर आफ्रिकेमध्ये, दक्षिण आफ्रिकेमध्ये सुद्धा कलहरी आणि नामीब डेझर्ट तुम्हाला दाखवलेलं आहे, नामीब वाळवंट तुम्हाला दाखवलेलं आहे. तर या वाळवंटाच्या पश्चिमेला सुद्धा बेंगवेलेचा शीतसागरी प्रवाह वाहतो. अगदी तसंच ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा आहे. ऑस्ट्रेलियाच्या पश्चिमेला ऑस्ट्रेलियन वाळवंट आहे, ऑस्ट्रेलियन डेझर्ट आहे, तर त्याच्या पश्चिमेला सुद्धा वेस्ट ऑस्ट्रेलियन करंट किंवा शीतसागरी प्रवाह वाहतो.
त्याच्यामुळे हे जे उष्णकटिबंधीय वाळवंट आहेत तर या वाळवंटाची जर लोकेशन आपण पाहिली तर ही लोकेशन आपल्याला खंडाच्या पश्चिमेकडे आढळून येतात. खंडाच्या पश्चिमेला आपल्याला त्यांची लोकेशन पाहायला मिळतात. त्याच्यामागची दोन कारणं आहेत. पहिलं कारण जे आपण व्यापारी वाऱ्यांचं पाहिलं आणि दुसरं जे कारण आहे तर ते दुसरं कारण हे शीत सागरी प्रवाह आहेत. त्याच्यानंतर हे जे उष्णकटिबंधीय वाळवंट आहे तर त्यांची काही वैशिष्ट्ये दिलेली आहेत. आता हा जो काही संपूर्ण वाळवंटाचा भाग आहे तर या ठिकाणचं जे असणारं हवामान आहे तर ते एकदम ड्राय असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या भागामध्ये किंवा या परिसरामध्ये असणारं जे हवामान आहे ते अरिड ड्राय क्लायमेट आहे. अरिड म्हणजे शुष्क आणि ड्राय म्हणजे कोरडा. तर शुष्क आणि कोरडं हवामान असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. पर्जन्याचं जे प्रमाण आहे ते पर्जन्य अगदी खूपच कमी पाहायला मिळतं, त्याच्यामुळे इथं पाण्याची कमतरता असलेली आपल्याला पाहायला मिळते. आता या परिसरामध्ये किंवा या भागामध्ये पाऊस कमी का पडतो त्याची कारणं आपण आत्ताच पाहिलेली आहेत. त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की पर्जन्याचं प्रमाण कमी असल्यामुळे या वाळवंटामध्ये ज्या वनस्पती आहेत तर त्या वनस्पती खोरट्या स्वरूपाच्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. काटेरी वनस्पती या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. स्वाभाविक आहे की पावसाचं प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी असणारी लोकसंख्यासुद्धा आपल्याला कमी पाहायला मिळते किंवा मानवी वसाहती या भागामध्ये कमी आढळून येतात. मॅग्रेब रिजन दिलेलं आहे ज्या ठिकाणी हाय पॉवर्टी आहे. स्वाभाविक आहे अशा वाळवंटामध्ये पॉवर्टीचं जे प्रमाण आहे तर ते जास्त राहणार आहे. Tuaregs of Sahara, Bedouins of Arabia, Hottentots of Kalahari desert ही जी नावं तुम्हाला दिलेली आहेत तर ही नावं तिथं असणाऱ्या आदिवासी जमातींची नावं आहेत. सहारा वाळवंटामध्ये तौरिगस नावाची जमात, आदिवासी जमात राहते. त्याचबरोबर अरेबियन डेझर्टमध्ये बदाऊन्स नावाची आदिवासी जमाती राहते. कलहारी डेझर्टमध्ये हॉटेनटॉन्ट्स नावाची आदिवासी जमाती राहते. तर या वाळवंटामध्ये वास्तव्याला असणाऱ्या आदिवासी जमातींची नावं तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत. <clears throat> तर हा जो काही प्रकार आहे तर हा प्रकार होता tropical desert किंवा ज्याला आपण उष्णकटिबंधीय वाळवंट म्हणतो. तर त्या वाळवंटाची लोकेशन कुठे आहेत हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहिलं. आणि त्याचबरोबर ही जी वाळवंट आहेत ते खंडाच्या पश्चिमेला का आहेत त्याची कारणं आपण पाहिली. आणि त्याचबरोबर या वाळवंटाची जी काही वैशिष्ट्ये आहेत किंवा क्लायमॅटिक कंडिशन काय आहे तर त्या संदर्भातची माहिती आपण या व्हिडिओ सेशनमध्ये पाहिलेली आहे. धन्यवाद.